नमस्कार. मतदान ड्युटीवर असताना आपल्याला मतदानाच्या दिवशी वेगवेगळ्या प्रकारची माहिती ही वेळोवेळी वरिष्ठांना द्यावी लागते आणि ती मग त्यानंतर आपल्याला भारत निवडणूक आयोगापर्यंत पोहोचावी लागते. ही माहिती अचूक पोचणे आणि वेळेत पोचणं दोन्ही महत्त्वाचं असल्यामुळे आपण यावेळेस एक नवीन प्रयोग म्हणून, एक नवीन उपक्रम म्हणून Nanded Election Assistant हे एक ॲप आपल्या जिल्ह्यासाठी लॉन्च केलेलं आहे, ज्यामध्ये मतदानाच्या दिवशी आपल्याला जे काही मतदानाची टक्केवारी आहे दर 2 तासांनी जी द्यायची आहे, त्यानंतर क्लोजअप पोलला द्यायची आहे आणि नंतर शेवटी एंड ऑफ पोलला, ती आपण या ॲपच्या माध्यमातून भरायची आहे, जेणेकरून ती आपले झोनल ऑफिसर्स, आपले AROs, ROs आणि जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय या सगळ्या स्तरापर्यंत आपल्याला एकत्रित दिसेल. मला सगळ्यांना हेच सांगायचं आहे की आपण ही ॲप जी सोबत लिंक दिलेली आहे त्याचा वापर करून डाउनलोड करून घ्या. याच्यामध्ये सद्यस्थितीत आपण डेमो डेटा भरलेला आहे, त्या डेटासोबत थोडंसं आपण खेळा, त्याच्यात थोडं एक्सप्लोअर करा आणि त्या ॲपच्याबद्दल जाणून घ्या. 17 तारखेनंतर आपण जेव्हा प्रत्यक्ष मतदान केंद्र आपल्याला वाटप होतील त्यावेळेस आपण हा डेटा सगळा अपडेट करू आणि आपण जे काही त्यामध्ये सध्या एक शिकण्याचा भाग म्हणून डेटा एंट्री केली असेल तीसुद्धा आपल्याला त्यावेळेस इरेज करता येईल. तर मी पुन्हा एकदा सगळ्यांना आवाहन करतो की आपल्या मतदान प्रक्रियेतील रिपोर्टिंगचा भाग, जो अहवाल आपल्याला पाठवायचे असतात तो सुकर होण्यासाठी आणि आपल्या मदतीसाठी म्हणून हे ॲप आहे, त्याचा सगळ्यांनी एकदा डाउनलोडिंग करून घ्या आणि या ॲपच्या माध्यमातूनच आपण पूर्णतः आपल्या यावेळेसच्या निवडणुकांची रिपोर्टिंगही करणार आहोत. धन्यवाद.